नमस्कार, बघा Milind Ghate Comedy आपलं सहर्ष स्वागत आहे. बघा आम्ही आलेले आहे स्वामीनारायण मंदिर कात्रज या ठिकाणी आलेले आहे. बघू शकता या ठिकाणी असं भव्य दिव्य असं मंदिर आहे.
कात्री चला बरं तिकडे छान.
अरे तिकडे माळावर जाऊत का? चला तिकडे काय
काय तिथं मंदिर आहे का ते? खरं आहे.
मंदिर घर असेल ते काहीतरी व्हिडिओ भरता येईल, गाणे करता येईल की.
बाबा सिंह हरण रांडा
बघा हा स्वामीनारायण मंदिर बघा.
समोर केलं आता हे दाखवा इकडे सगळं पूर्ण पुढचं ते पूर्ण
अरे ऐका ना, अय ते
बघा हे कसं परिसर बाहेरचा
पुढचं एवढं बॅकग्राऊंड चांगलं आहे छान.
ट्राम्पोलिन पार्क
परिसर बघा, बॅकग्राऊंड बघू शकता या ठिकाणी स्वामीनारायण मंदिरच्या बाजूला हा
ऐका ना, इथं चला ना खेळायला, फ्री मध्ये आहे.
दाखवा हे पुढचं दाखवा ना, हे इकडे तिकडं नाही, इकडे दाखवा हे मंदिर इकडे. हे डोंगर किती छान आहे पुढचं नाही.
बघा बघा डोंगर किती छान आहे बघा, पाहू शकता या ठिकाणी.
आहे ट्रॅम्पोलिन फ्री मध्ये, चला फ्री येते खेळायला.
अजून आहे
अरे चला ना.
ते खेळायचं नाही ते उन्हामध्ये लागतच नाही ते संध्याकाळी.
खेळायचं नाही, संध्याकाळी आहे. ऊन आहे किती कडक. अरे इथं काय आहे का?
नाही
चला इकडे या.
हा बघा आमची मधुबाला जपानला गेल्यामुळे तिचा चेहरा चांगला होता, इंडियामध्ये खराब झाला का? हो मॅडम.
खराब पहिलंच आहे, एकदम सौंदर्य आहे तुमचं जास्त.
हे बघ, एक वाजले बघ इथं, एक वाजून ग्यारा बारा वाजता एक मित्रांनो बघा.
बघा आलेले आहेत आमचे डाय. बघा हे कुकोईत मधुबाला, मधुबाला ऑफिशियल का? मधुबाला, मधुबाला घाटे ऑफि मधुबाला घाटे ब्लॉग आणि इंस्टाग्राम
मला बोलताय ना, तुम्हाला चॅनलचे नावं सांगताय ना तुम्ही. चला तुम्ही
बंद केला ग.
मधुबाला घाटे ब्लॉगच आहे ना? अरे इकडे बंद आहे का? बघू शकता या ठिकाणी.
घ्या आता लास्ट दाखवा पूर्ण मंदिर टोटल.
बघा स्वामीनारायण मंदिर बघू शकता.
पागल आहे. चला
बघा हेच आहे स्वामीनारायण मंदिर, बघू शकता या ठिकाणी. बघू शकता भव्य दिव्य हे बाहेरचं
हे गेट दाखवा ना इकडलं असं टोटल. हे दाखवा इकडं मधलं. हे पाण्याचं दाखवा ना तिकडं.
बघू शकता हे परिसर आहे. बघा आम्ही आता चाललेले आहे बाहेर आता. बघा हे दर्शन झालेले आहे, हे स्वामीनारायणचं दर्शन झालेले आहे, स्वामीनारायण मंदिर.
इथं ढोंगरे रॉकेट.
बघा, याचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
ते ते वॉच ते वॉच
आज वाढदिवसानिमित्त आम्ही आज ह्यांना दाखवलेले आहे बघा मंदिर सुमितला.
देणार झाले.
सुमितला आज मिलिंदराव आमचे आज घड्याळ घेणार आहेत म्हण, घेतात का नाही काय माहित नाही, चिकट आहे ते खूपच.
आ-
हा मित्रांनो, मला ऍपल वॉच येणार ते बघायला हराम.
आज
ऍपल वॉच देणार काय ना, कंजूस माणूस आहे.
बघा, Milind Ghate Comedy या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जावा. अशीच नवीन नवीन वाटू बाय. बघा हा रोड, सुंदर नजारा. बघा, स्वामीनारायण मंदिरचा सुंदर नजारा आहे, बघू शकता या ठिकाणी. लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जावा.